संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांना माहीत आहे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये एन डी एच सरकार केंद्रामध्ये आहे आणि राज्यामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महाजीच सरकार महाराष्ट्रामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे एक विचाराचं सरकार असणं किती फायदेशीर असू शकतं हे महाराष्ट्राला सातत्याने वेगवेगळ्या देख विषयांमध्ये लक्षात येत आहे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामाला गती देण्याचं काम हे केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार एकत्र असल्यामुळे ते आपल्याला सर्वांना दिसत आहे या व्यतिरिक्त आपण सर्वजण जाणता की एक वर्ष महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारला पूर्ण झालं आहे आणि निमित्ताने आज पत्रकार परिषदेचं एक भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून एक इन डी प्रमुख पक्ष म्हणून महायुतीने ती या एक वर्षामध्ये महाराष्ट्रातील जनतेसाठी काय करू शकले हे सांगणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि म्हणून त्या त्या विभागांमध्ये सर्व ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार, पत्रकार परिषदा घेऊन त्या त्या ठिकाणचे विषय मांडावे आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद खरंतर घेण्याचं ठरवलं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला आपण विचार करतो की आपल्याला माहीत आहे की पूर्वी ज्या ताकदीने शेतकरी हा आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये या वेगवेगळ्या पद्धतीने सरकार मायबाप म्हणून पाठीशी राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटीपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट ही या सरकारने करायचं ठरवलं आणि तेव्हापासून सातत्याने त्या दृष्टिकोनातून पाऊल हे सरकारने उचलायला सुरुवात केली मध्यंतरीच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल अचानक पडलेला पाऊस आणि या पावसाच्या या पद्धतीने केला त्यामुळे शेतकऱ्यांचं झालेलं आपण आज नुकसान लक्षात घेतलं जवळजवळ बत्तीस हजार कोटीपेक्षा जास्तचं पॅकेज हे सरकारच्या माध्यमातून दिलं गेलं आणि हे पॅकेज देत असतानासुद्धा आपण पाहिलं असेल की बऱ्याच जणांच्या जमिनी या जमिनी या खरडून गेल्या होत्या त्या खरडून हो गेलेल्या जमिनीसाठी सुद्धा पहिल्यांदाच सरकारने एक नव्या पद्धतीने त्याच्यामध्ये सरकारने पाठीशी पाहिजे या दृष्टिकोनातून सरकारने त्या संदर्भातलासुद्धा निर्णय घेतला हे आपण सर्व म्हणतात सौर या विषयामध्ये सुद्धा सरकारने अतिशय वेगळ्या पद्धतीने काम करायला सुरुवात केली अपारंपरिक ऊर्जा निर्मितीच्या दृष्टिकोनातून आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना त्यांच्या असणाऱ्या वेळामध्ये त्यांना वीज उपलब्ध झाली पाहिजे दृष्टीकोनातून काम हे सरकारने केलं आहे धोरणं त्यामध्ये सरकारने केली आपण जाणता की या विषयामध्ये आपण संबोधनं जाणता की त्यालासुद्धा मत्स्य व्यवसायाला कृषी दर्जा देण्याचं कामसुद्धा या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं पशुसंवर्धनाला सुद्धा कृषी सम सक्षम दृष्टिकोनातून जो दर्जा दिला गेला देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून केलं एक प्रकारे सरकार आणि सरकारने शेतकरी याला केंद्रबिंदू समजून जे जे आवश्यक निर्णय आपल्याला हवे किंवा शेतकऱ्यांना <स्टियों> आवश्यक होते ते सर्व करण्याचं काम केलं शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि नमो सन्मान योजनेच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य ते दोघंही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हेही वारंवार दाखवण्याचा प्रयत्न ह्या सरकारच्या माध्यमातून आला आपल्याला माहीत आहे की जलसंवर्धन हे सर्वात मोठं काम हे देणपतींच्या नेतृत्वातल्या सरकारच्या माध्यमातून झालं आणि त्यामुळे वेगवेगळे प्रकल्प की जे प्रकल्पांच्या बाबतीमध्ये त्याला माहीत आहे की ते प्रकल्प बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होते सिंचनाच्या प्रकल्पामध्ये विशेष करून गुंतवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून फक्त विचार हा केला जायचा परंतु त्याला मान्यता देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून वारंवार झालं आणि असे अनेक प्रकल्प जे प्रलंबित होते त्यांना एक वेगळ्या पद्धतीने प्रमाण देऊन त्या कामांना खऱ्या अर्थाने सुरुवात केली गेलेली आहे हे आपण सर्वांना मागतात खरंतर आपण सर्वांना मला सांगायला आनंद होतो की आदरणीय देच्या नेतृत्वामध्ये जवळजवळ जलयुक्त शिवा दोन या कामांना जी सुरुवात झाली या जवळजवळ वर्षभरामध्ये सदोतीस हजारापेक्षा जास्त कामं ही पूर्णत्वाकडे गेली त्याचबरोबर प्रधानमंत्री कृषी सिंचन सेंक, योजनेचे काही अठ्ठावीस प्रकल्प हे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यालाही त्यामध्ये या सरकारचं या एक वर्षामधलं असणारं योगदान आहे हे या सगळ्या गोष्टींमध्ये मोठं पाऊल महाराष्ट्रामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आला नदी जोड प्रकल्प या संदर्भात बरेच वर्ष चर्चा सुरू होती परंतु नदी जोड प्रकल्प खऱ्या अर्थाने जर सुरू करायचे असतील तर त्यासाठी बडाखोडा ग्रीड असेल किंवा या पद्धतीने कशा पद्धतीने त्यामध्ये पुढे जाता येऊ शकतं त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात जर कोणी केली असेल तर ती आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असेल मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये माहितीच्याच सरकारने केलं आहे असं मला सांगायला आनंद पायाभूत सुविधा या अधिक सक्षम झाल्या पाहिजेत वाहतुकीच्या कोंडी या शहरांमधल्या संपल्या पाहिजेत या सुद्धा काम हे सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालं आपण सर्वजण जाता जाणता की समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून एक नवा असा मार्ग जो तयार झाला तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या महाराष्ट्र सरकारला समृद्धीच्या दिशेने घेऊन जाणारा साबित झाला त्यामुळे असे काही मोठे प्रकल्प हे सर्व ठिकाणी सुरू झाले पाहिजेत या दृष्टिकोनापासून म्हणून शक्तीपीठ निर्माणच्या संदर्भातसुद्धा महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला आणि त्या दृष्टिकोनातूनसुद्धा लोकांनी नियोजन जे आहे नियोजन हे सरकारच्या माध्यमातून होतं वाडवान कोर्ट जे आहे वाढवान पोर्ट याला मंजुरी दिली गेल्यामुळे आपण सर्वजण जाणता की वाढवान पोर्ट हे आशियामधलं असणारं सर्वात मोठं असं पोर्ट आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये या पोर्टच्या निर्मितीमध्ये फक्त ते पोटच निर्माण होणार नाही तर पालघर जिल्ह्याला एक वेगळ्या पद्धतीनं आणि संपूर्ण देशाच्या असणाऱ्या जी जी आर्थिक आप जी, जी आपण सुबत्ता ज्याला म्हणतो सुबत्ता आणण्यामध्ये त्याचं सर्वात दुख, दुख, मोठं योगदान हे यामध्ये होणार आहे दहा लाखापेक्षा जास्त रोजगाराची निर्मिती या वॉनवण बंदर आणि त्याचा असणाऱ्या आजूबाजूच्या जे परिसर आहे त्या परिसरामध्ये होणार आहे त्यामुळे त्या ठिकाणी एक चांगलं हे एअरपोर्ट व्हावं या सुद्धा प्रयत्न त्याच भागामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देवेंदींच्या नेतृत्वात होणार आहेत त्यामुळे तो संपूर्ण भाग जो आहे जसं आपण म्हणतो की वेगळ्या पद्धतीने दे मुंबईला जोडणारा भाग असल्यामुळे मुंबईला आणि आजूबाजूच्या असणाऱ्या परिसराला एक फार मोठी ताकद देणारे आहे त्याच भागातून कॉरिडॉर्स मोठ्या प्रमाणात जात आहेत जवळजवळ हायवे जे दो आहेत ते त्या निधानातून जात आहेत त्यामुळे वेगळ्या पद्धतीने तिथली असणारी परिस्थिती जी आहे तिथला असणारा जनजाती समाज जो आहे त्या जनजाती समाजाला एक रोजगाराच्या फार मोठ्या संधी हा या त्यामुळे उपलब्ध होणार जवळजवळ दोनशे दो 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 अडतीस मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये आपल्याला माहिती आहे की रेल्वे जी आहे ती अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका त्याला धाबिली असं म्हटलं जातं त्या रेल्वेला म्हटलं जातं त्यामुळे या रेल्वेच्या असणाऱ्या ज्या लोकल्स गा डबे आहेत किंवा ज्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्यांसाठी सुद्धा दोनशे अडतीस नव्याने खरेदी जाण्याच्या संदर्भातला निर्णय हा सुद्धा त्याच माध्यमातून घेण्यात आला आहे नागपूरचा असणारा रोड जो आहे त्यालासुद्धा जवळजवळ तेरा हजारापेक्षा जास्त कोटी रुपये मंजुरी करण्यात आली आहे त्याचबरोबर त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय असं व्यापार आणि वित्तीय केंद्र तयार व्हावं या सुद्धा साडेसहा हजार कोटीपेक्षा जास्त ही मंजुरी देण्यात आलेली आहे असे अनेक प्रकल्प जे आहेत की जे प्रकल्प जे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये करण्याचा विचार केला गेलेला आहे आणि शंभर गावं जी आहेत ती सौर ग्राम म्हणून योजना जी आहे ती सुरू झाली आहे जवळजवळ पंधरा गावं दृष्टिकोनातून आतापर्यंत पूर्ण झालेली आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या या सगळ्या गतिमान महाराष्ट्र करण्यासाठी ज्याला देवेंद्रजी नेहमी म्हणतात तर महाराष्ट्र आता थांबणार त्याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर करण्याचं काम हे भाजपचं सरकार महाराष्ट्रातलं त्या गेल्या एक वर्षामध्ये करत आहे लाडकी बहीण योजना जी आहे विरोधक वारंवार सांगत होते की लाडकी बैल योजना ही बंद होणार आहे बंद होणार आहे पण आपण जाणता की देवा भाऊ नेहमीच सांगता की मी जोपर्यंत मुख्यमंत्री म्हणून आहे तोपर्यंत या योजना कुठेही हक्का लागणार नाही कारण मी तुमचा सर्वांचा लाडका देवा होऊ त्यामुळे ती योजना अतिशय योग्य प्रकारे सुरू आहे राज्यामध्ये असणाऱ्या दहा जे जिल्हे आहेत त्या दहा जिल्ह्यांमध्ये उमेदचे मॉल तयार व्हावेत अशा दृष्टिकोनातून महिलांचं सक्षमीकरण व्हावं या सुद्धा एक ऊर्जा आणि उमेदची असणारी ही जी फार मोठी असणारी महिलांची ताकद आहे तिला खऱ्या अर्थाने बाजारपेठ निर्माण करून देणं या दृष्टीकोनातून निर्णय हा सरकारने घेतला आणि आपण आम्हाला सुरू